दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी इथं कित्येक दिवसांपासून बिबट्यांचा वावर आहे. त्यामुळे या परिसरात नागरिकांमध्ये कायमच भीती असते. वन विभागानं याबाबत दखल घेऊन या परिसरात पिंजरे लावून याआधीही दोन बिबट्यांना वन विभागाकडून पकडण्यात आलं आहे. त्यानंतर पुन्हा या गावात व परिसरात बिबट्या असल्याचं येथील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सांगितलंय. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अनिल देशमुख यांनी या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी केली असता वन विभागाचे अधिकारी अशोक काळे यांनी देशमुख वस्ती शिवारात दिनांक 21 नोव्हेंबर रोजी बिबट्या दिसलेल्या परिसरात पिंजरा लावला होता. आज गुरुवार दिनांक 27 रोजी 1.5 ते 2 वर्ष वयाचा नर बिबट्या या पिंजऱ्यात पहाटे जेरबंद झाला. आधीच दोन व आज पकडलेला एक असे एकूण तीन बिबटे या गावांमध्ये पकडण्यात वन विभागाला यश आलं आहे. मात्र असं असलं तरी अजूनही या परिसरात बिबटे असल्याचं शेतकरी व नागरिकांकडून बोललं जात आहे. या परिसरात ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यानं तिथं बिबटे असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नागरिकांनी शेतकऱ्यांना सायंकाळी शेतीची कामं करताना काळजी घ्यावी, तसेच पशुधन बंदिस्त गोठ्यात बांधावे. याशिवाय आपल्या स्वतःची व मुलांची आपली काळजी घ्यावी, असं आवाहन वन विभागाचे अधिकारी अशोक काळे यांनी केलंय. यावेळी पकडलेल्या बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. काळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक राकेश दळवी, जयराम भरसट, सचिन गांगुर्डे, खुशाल गांगुर्डे यांनी बिबट्यास वैद्यकीय तपासणीसाठी व पुढील कारवाईसाठी नाशिक इथं नेण्यात आलं आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.